नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंबट गोड तिखट लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे लिंबाचं लोणचं तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता, परंतु वर्षभर ते राहतच नाही. चवीला इतकं छान लागतं, ते लवकरच संपतं. बनवायला सोपं असणारं आणि सहजरित्या कोणीही बनवू शकेल अशी ही आंबट गोड तिखट लिंबाच्या लोणच्याची recipe आहे. लिंबाचं लोणचं म्हटलं की सर्वांना आवडतंच आणि आंबट गोड तिखट चवीला असल्यामुळं मुलंसुद्धा ते आवडीने खातात. चला तर मग लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. इथे 15 ते 16 लिंबू घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घेतलेले आहेत. पूर्णपणे हे लिंबू कोरडे केलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठी लिंबू असतील तर तुम्ही 12 लिंबू घेऊन या प्रमाणात लोणचं बनवू शकता, परंतु मी जे लिंबू घेतलेत ते लहान आकारामध्ये आहेत, त्यामुळे मी 15 ते 16 लिंबू घेतलेले आहेत. आपल्याला त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ शकता. मी ते विळीच्या साहाय्याने छान असे कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने लिंबू आपल्याला त्याच्या लहान लहान फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यातील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व लिंबाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता यामध्ये ज्या बिया आहेत त्या अशा पद्धतीने मी साईडला करून घेतलेल्या आहेत. बिया जास्त अशा मोठ्या नव्हत्या, कारण लिंब आकाराने लहान होते, त्यामुळे जेवढ्या मला मोठ्या मोठ्या दिसतील बिया तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहेत. बिया काढून घेतल्या की त्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो, कारण बियामध्ये जास्त कडवटपणा असतो. त्यामुळे शक्यतो लिंबाचं लोणचं बनवत असताना त्यातील बिया साईडला काढायच्या. आणि एका पातेल्यामध्ये मी आता लिंबाच्या फोडी घालून घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये आपल्याला हे 5 ते 7 कुकरला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये थोडंसं तळाशी पाणी घालायचं आहे आणि हे पातेलं आहे त्यामध्ये पाणी न घालता झाकण ठेवून आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं अशासाठी की त्यामध्ये जराही पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. पाणी जर गेलं त्यामध्ये तर ते लिंबूचं जे आपण लोणचं बनवणार आहे ते खराब होण्याची शक्यता असते. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि लहानसं पातेलं घेतलेलं आहे, त्यावरती अशा पद्धतीने मी प्लेट झाकलेली आहे. तुमच्याकडे डबा असेल तर त्या डब्यातही तुम्ही घालू शकता आणि वरून डब्याचं टोपण लावू शकता. आणि अशा कुकरमध्ये घालून कुकरच्या 5 ते 7 आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि 5 ते 7 कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर मी कुकरमधील पातेलं साईडला काढून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, लिंबाच्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत आणि गॅसवरती कढई पण मंद गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. 1 चमचा काळे मीठ त्यामध्ये घातलेलं आहे. या ज्या लिंबाच्या शिजवून घेतलेल्या फोडी आहेत त्यामध्ये 1 चमचा काळे मीठ घातलं आणि 1 चमचा जिरेपूड त्यामध्ये घातलेली आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड त्यामध्ये शक्यतो घालायची आणि त्यामध्ये लाल तिखट 2 चमचे मी घातलेलं आहे.
आपण त्यामध्ये साखर घालणार आहे ना, त्यामुळे तुम्ही शक्यतो लाल तिखट जास्त प्रमाणात घ्यायचं. त्यामुळे मी 2 चमचे घातलेले आहेत आणि 1 वाटी साखर त्यामध्ये घातलेली आहे. मोठ्या आकाराचे 10-12 लिंबू किंवा लहान आकाराचे 15-16 लिंबू असतील तर 1 वाटी साखर पुरेशी आहे. त्यामध्ये 1 चमचा हिंग घातलेला आहे, कारण लोणचं बनवत असताना हिंगाचा जो स्वाद आहे तोही छान लागतो, त्यामुळे त्यामध्ये हिंग हा घालायचाच. लिंबू शिजल्यानंतर त्याच्या फोडी आहेत ना त्या थोड्याशा ओलसर होतात आणि साखरेला थोडासा ओलसरपणा लागला की साखर वितळायला सुरू होते. आपल्या नेहमीच्या जेवणासाठी वापरलं जाणारं मीठ त्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे. तुम्हाला जर हे मीठ घालायचं नसेल तर तुम्ही काळे मीठ आहे ते 2-3 चमचे त्यामध्ये घालू शकता. कढई पण छान अशी गरम झालेली आहे आणि आपण हे सर्व एकत्रित छान असं करून घेतलेलं आहे. हे आता गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जसजसं उष्णता साखरेला लागेल तशी साखर वितळते आणि साखर वितळल्यानंतर थोडंसं त्याचा पाक तयार होतो. आपल्याला जास्त पाक असा बनवायचा नाही, पण साखरेच्या पाण्यामध्ये साखर वितळल्यानंतर त्या फोडी थोड्या वेळासाठी शिजू द्यायच्या आहे. म्हणजे साखर ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्याला साखरेचा गोडवा लागेल. आपण जे मसाले घातलेले त्या मसाल्याचा मसालेपणा किंवा तिखटपणा त्यामध्ये उतरेल आणि लिंबाचा मूळचा आंबटपणा, त्यामुळे आंबट गोड तिखट चवीला असणारं हे लोणचं चवीला खूप छान लागतं. तुम्ही इथे पाहू शकता, जास्त आपल्याला घट्टसरही करायचं नाही, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. म्हणजे हे रसदार लोणचं चवीला खूप छान लागतं. आणि आपण त्यामध्ये काही पाणी घातलेलं नाही ना, त्यामुळे ते लोणचं खराब होत नाही. साखरेच्या पाकात ते छान असं मुरतं आणि जास्त दिवसासाठी ते टिकतं. आणखी 2 मिनिटांसाठी या फोडी छान अशा या पाकामध्ये शिजू दिलेल्या आहेत. थोडंसं ढवळत राहायचं आहे. 1 मिनिट ढवळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा. सर्वांना आवडेल, सर्वांना जमेल अशी ही लिंबाच्या लोणच्याची recipe आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारं हे लिंबाचं लोणचं एकदा नक्की बनवून बघा. झटपट बनवता येतं, जास्त मसाले किंवा जास्त वेळही लागत नाही, कमी वेळामध्ये पटकन होणारं आणि कमी साहित्यामध्ये असे आंबट गोड तिखट लिंबाचं लोणचं ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लिंबाचं लोणचं तयार आहे. थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आहे. काचेच्या बरणीत लोणचं जर ठेवलं तर ते जास्त दिवसासाठी टिकतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.